नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे गावरानी बोकडाच्या मटणाचा रस्सा. तर बघून घ्या, मी अडीचशे ग्राम बोकडाचं मटण आणलेलं आहे, तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी दोन चमच जिरं, अर्धी वाटी खोबरं, एक अद्रकचा तुकडा, एक गड्डी लसूण, थोडीशी कोथिंबीर घेतल्या आणि भा कालवण बनवताना गरम मसाला टाकणार मी तुम्हाला दाखवते त्याच्यात. आता ही बारीक करून घेऊया. मटण मी पटकन शिजते म्हणून कुकरला शिजवून घेणार आहे आणि चुलीवर रेसिपी तयार करून दाखवणार आहे. तुम्हाला मसाला दाखवला होता आता मी, ती मसाला बारीक करून ह्या मटणात टाकला होता. कुकरला मी चार शिट्ट्या देऊन घेतलेल्या बोकडाचं मटण आणलेलं. आता आपण चुलीवर याचं झणझणाट कालवण बनवणार आहे, गावरानी रस्सा बोकडाच्या मटणाचा. हे बघा, आता आपण हे पातेलं चुलीवर ठेवून घेऊया आणि ह्या शिजलेल्या बोकडाच्या मटणाला आता आपण फोडणी देणार आहे, तिखट रस्सा बनवणार आहे. त्याच्यासाठी फोडणीला ह्या मटणाला फोडणी देण्यासाठी दोन मीडियम साईजचा कांदा घेतले, ते एक मोठा टमाटा घेतलाय बारीक चिरून. आता आपण ह्याला फोडणी देऊन घेऊया. मी दाखवलेला मसाल्यातला निम्मा मसाला मी मटण शिजताना मटणात टाकला होता, निम्मा मसाला मिक्सरच्या भांड्यातच ठेवला होता, कारण हा मसाला आता फोडणीला वापरून आपण रसा बनवणार आहे. फोडणीला तयार चालू आहे. हे बघा, आपण दोन ते तीन चमच फोडणीसाठी तेल टाकून घेणार आहे. हे ना जा मस्त लागते हा चुलीला. आता तेल गरम झालेलं आहे, आपण कांदा टाकून घेऊया. थोडासा मध्यम आकारावर कांदा लाल झाल्यावर टमाटा टाकायचा. तेल छान गरम झाले बघा. जास्त कांदा भाजू द्यायचा नाही, मीडियम कांदा भाजला की मटणाच्या रश्याला चव छान येते. कांद्याचा कलर पूर्ण बदललाय. आता आपण टमाटा टाकून घेऊया. चुलीवर कसं आहे, जाळ एकसारखा लागत नाही, कमी जास्त होतोय. खरं चुलीवर केलेलं खूप छान लागतंय.
आता कांदा टमाटा भाजलेला आहे. आता आपण मसाला टाकून घेऊया. आता मसाला भाजून घ्यायचा. केलेल्या मसाल्यामध्ये मटन मसाला आहे, हा गरम मसाला रेडीमेड मिळतोय बाजारात. आपण ती गरम मसाला एक चमचा टाकून घेऊया. रशाला चव छान येते. हे बघा, फोडणी छान भाजली ना रस्सा झणझणीत छान होतोय, चवीला एकदम छान लागतोय. तुम्ही पण असं बोकडाच्या मटणाचा रस्सा जरूर करून बघा. आपण मिरची पावडर ह्या रश्श्याला कट येण्यासाठी एक चमचा टाकून घेणार आहे. हे छान असं तेलात भाजून घ्यायचं मिरची पावडर. आता बघा, हे घरी बनवलेलं काळं तिखट आहे, खूप छान आहे, ह्यानं चव चांगली येते. मोठा आकाराचा एक चमचा टाकलाय, तुम्ही कमी जास्त टाकू शकताय. आता ही फोडणी भाजल्या, ह्या फोडणीला काय करायचंय बघा, चव सगळी ह्याच्यात आहे. आता ही मसाला छान भाजलेला आहे. आपण आता गिरवी तयार करायचा आहे. शिजलेल्या मटणाचाच रसा ह्या गिरवीत वतायचा आहे, पूर्ण वतायचं नाही. चार चमचा रसा वतून अशी गिरवी तयार करायची. आता ही गिरवी छान शिजू द्यायची, ह्याला तेल सुटतंय. मस्त शिजली ना गिरवी, मग ही शिजलेलं मटण आपण त्यात टाकून घेऊया. एक पाचच मिनिटं शिजू द्यायचं.
आता गिरवी छान भाजलेली आहे. हे बघा, गिरवीला तेल छान सुटले. असं तेल सुटलं ना मटणाच्या रशाला कट छान येतो या. आता बघा, शिजवून घेतलेलं मटण आपण त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. हे गरम केलेलं पाणी आपण अजून थोडा रस्सा वाढवायसाठी एवढं पाणी घेऊया. हीच भगुल असं आपण हलवून ह्यात ओतून घेऊया. हे बघा, आता एक पाच ते दहा मिनिटाला शिजू द्यायचं. बोकडाच्या मटणाचा झणझणीत रसा खूप टेस्टी लागतो या. तुम्ही पण एकदा बनवून बघा मित्रांनो. हे आता मटणाचं कालवण शिजलं ना, आपण चुलीवर आता बाजरीच्या भाकरी बनवून घेणार आहे. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता, पण सहसा हे रस्सा भाकरीत खूप छान लागतोय. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी. आता हे कालवणाला उकळी आलेली आहे, तयार झाले कालवण. आता बघा तुम्ही, हे आता आपण उतरून घेऊया आणि ह्या चुलीवर बाजरीच्या भाकरी बनवून घेऊया ह्याच्यासोबत खाया खाण्यासाठी. आता ही भाकरीसाठी काळा तवा ठेवलाय मी, ह्याच्यात बाजरीच्या भाकरी छान येते त्या. आता ही बघा, मस्तपैकी मटणाचा झणझणीत रसा झालाय, भाकरीसोबत इतका छान लागतोय. तुम्ही पण नक्की बनवा, ठीक आहे. हे बघा, बोकडाचा मटण आहे, एकदम प्युअर बोकडाचं मटण आहे. आता आपण झाकून ठेवूया आणि बाजरीच्या भाकरी बनवून घेऊया ह्यासोबत खायला. ह्या बोकडाच्या मटणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर लाल बटन नक्की दाबा. हे बघा, आता बाजरीच्या भाकरी बनवणार आहे मी. हे काटवट घेतले, ह्या काटवटीत बाजरीच्या भाकरी खूप छान होते त्या.
हे बाजरीच्या पिठात एक चमचा मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकून बाजरीच्या भाकरी बनवल्यावर छान लागते त्या, सपक लागत नाही, टेस्टी लागते भाकरी. आता पीठ मळून घेतलंय बघा, हे ठेवलंय आता. आता आपण ह्याच्यात काटवटीत भाकरी थापून घेऊया. पटापटा भाकरी करून घ्यायच्या. मटणाच्या कालवणाबरोबर बाजरीची भाकरी खूप छान लागते. असं छान मळलं ना पीठ, भाकरी खूप छान येते आणि चवीला पण टेस्टी लागते. हे बघा अशी भाकरी थापून घ्यायची, मस्त आल्या भाकरी बघा, पातळ येते एकदम. ह्या काटवटीमुळे ना लाकडाच्या भाकरी एकदम पातळ येत्या. तुमच्याकडे काटवट नसली तर पळपुटावर पण केलं तर चालते त्या. मी बाजरीच्या भाकरीची रेसिपी टाकलेली आहे, पण ती भाकरी पळपुटावर बनवल्या तेव्हा काटवट नव्हती. आता बघा काटवटीत बनवल्या, छान येते भाकरी. असं पाणी लावून घ्यायचं. तुम्हाला जरी हाताने पाणी लावताना पोळत असेल तर तुम्ही स्वच्छ कपड्याचा एक कापड घ्यायचं छोटंसं आणि पाण्यात टाकायचं आणि त्या कपड्याने पाणी लावलं तरी भाकरीला चालतंय. मला कशी सवय आहे म्हणून मी हाताने पाणी लावते. बघा किती छान भाकरी पचल्या, किती मस्त भाकरी आल्या बघा. अशाच आपण आता भाकरी बनवून घेऊया. हे बघा मस्त पचल्या आणि जरी राहिली तर अशी फिरवून टाकायची भाकरी.
हे बघा, असा आर काढायचा चुलीतला. ह्या आऱ्याला भाकरी, बाजरीची भाकरी छान शेकत्या आणि छान भाजत्या, खूप छान लागत्या. हे बघा, आपण दुसरी भाकरी तयार केली होती, ती भाकरी भाजू पतूर दुसरी तयार करून ठेवल्या. अशाच आपण सगळ्या भाकरी आता बनवून घेऊया. घेऊ नको. घेतले.